ऊन लागू नये म्हणून काय करावे आणि ऊन लागल्यास घरगुती उपाय काय करावे हे आज आपण बघणार आहे. उन्हाळ्यात ऊन प्रचंड तापतं आणि अनेकांना ऊन लागण्याचा म्हणजे सूर्यप्रकोप, सनस्ट्रोकचा त्रास होतो. जसे की चक्कर येणे, घाम सुटायचं थांबणे, डोके दुखणे, उलट्या होणे हे सर्व उष्माघाताची लक्षणे असू शकतात. पण काळजीचं काही कारण नाही. आज मी तुम्हाला घरच्या घरी करता येतील असे सोपे आणि जलद उपाय सांगणार आहे. उष्माघात टाळण्यासाठी काही सवयी स्वतःहून स्वतःला लावून घ्या. जसे की बाहेर जाताना डोकं झाका, टोपी घाला, ओढणी बांधा, पांढऱ्या रंगाचे हलके आणि सुती कपडे घाला. यामुळे शरीरामध्ये उष्णता साचणार नाही. भरपूर पाणी प्या. दिवसातून किमान आठ ते दहा ग्लास पाणी तुम्ही प्यायला हवं. उन्हात जास्त वेळ थांबू नका. शक्यतो दुपारी बारा ते चार या दरम्यान बाहेर जाणं टाळा. तर उष्माघात टाळण्यासाठी काही घरगुती उपाय आपण करू शकतो. जसं की ताक आणि जिरं. ताकात थोडं भाजलेलं जिरेपूड टाकून दिवसातून दोन वेळा प्या. बाहेरून आल्यावर धने आणि गूळ खाऊन नंतरच थोड्या वेळाने थोडं पाणी प्या. त्यामुळे तुम्हाला उन्हाच्या जळांचा त्रास होणार नाही. काकडी आणि कलिंगड यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये पाणी असतं, त्यामुळे ते हायड्रेट राहतं. आपल्या आहारामध्ये समावेश करा. बेल सरबत किंवा लिंबू सरबत याचाही उपयोग तुम्ही उन्हातून आल्यावर करू शकता. त्याचबरोबर उन्हाळ्यामध्ये तुमच्या आहारामध्ये कांद्याचा समावेश नक्की करा. बऱ्याच वेळा आपण तोंडाला वास येतो म्हणून कांदा खात नाही, पण उन्हाळ्यामध्ये आहारामध्ये कांद्याचा समावेश नक्की करा. तुम्हाला याचबरोबर कांद्याची भाजी देखील खाता येईल. कांद्याची कोशिंबीर, ताक, दही अशा पदार्थांचं सेवन तुम्ही जेवणामध्ये करत राहा. ऊन लागण्याच्या समस्येपासून सुटका मिळू शकते. आणि तुम्हाला माहिती आहे का, पूर्वीच्या काळी लोक बाहेर जाताना, उन्हाचे बाहेर जात असताना सोबत एक छोटासा कांदा ठेवायचे. मग ते खिशात किंवा जी पांढरी टोपी ते डोक्यात घालायचे त्यामध्ये ते बुक्कीने फोडून तो कांदा,
क्या बोला तूने?
जी पांढरी टोपी ते डोक्यात घालायचे त्यामध्ये ते बुक्कीने फोडून तो कांदा डोक्यावर ठेवून त्यावर टोपी घालायचे. त्यामुळे त्यांना उष्णतेचा त्रास, उन्हाचा त्रास होण्याची शक्यता कमी असायची. तर मंडळी, उष्माघात झाल्यावर त्वरित काय करावं? तर जर तुम्हाला उणं लागलं असं जाणवत असेल तर थंड जागी लगेच जावं. उन्हामध्ये थांबू नये. सावलीमध्ये किंवा ए सी फॅन असलेल्या खोलीत जावे. पाणी किंवा सरबत थोडं थोडं करून प्यावे. लिंबू पाणी, ताक किंवा नारळ पाणी प्यायल्याने शरीरातील पाणी कमी होणार नाही. ओल्या कपड्याने शरीर पुसावे. थंड पाण्यात टॉवेल भिजवून त्याने अंग पुसावे.
विशेषतः कपाळ, मान, तळपाय, तळहात, हातपाय थंड पाण्यामध्ये बुडवून ठेवावे. त्यामुळे शरीरातील तापमान पटकन कमी होतं. तसेच जर तुम्हाला जास्त ताप जाणवत असेल तर हातापायांना कांद्याचा रस काढून तो लावावा. मात्र हा प्रयोग थोड्या थोड्या वेळाने करत राहावा, त्यामुळे घाम येईल आणि शरीरातील तापमान कमी होईल. मात्र जर घाम निघत नसेल तर लगेच डॉक्टरांचा सल्ला घ्या, नाहीतर हीट स्ट्रोक म्हणजेच उष्माघात घातक ठरू शकतो. त्यामुळे त्यावर वेळीच उपचार घ्या. तर मंडळी, उन्हाळ्यात ऊन लागण्यापासून स्वतःला आणि कुटुंबाला वाचवण्यासाठी हे उपाय नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन आणि उपयोगी माहितीबरोबर.